नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या भागामध्ये आपण संख्याशास्त्र म्हणजे काय, अनिश्चिती म्हणजे काय, ती आपल्याला आयुष्यात कुठे कुठे भेटते, तिचे हिशोब कसे करता येतात, हे हिशोब करण्याचं महत्व काय, अशा गोष्टी पाहिल्या. आताच्या या भागामध्ये आपण प्रथम नमुना पाहणी, सॅम्पल सर्व्हे या विषयाबद्दल ओळख करून घेणार आहोत. आणि ही ओळख करताना मी सुरुवात एक कविता वाचून करणार आहे. जुन्या काळच्या पुस्तकांमध्ये ही कविता असायची, कदाचित तुम्हाला माहित नसेल, तुमच्या पालकांना मात्र नक्की माहित असेल. ती कविता अशी आहे: नेमेची येतो मग पावसाळा, हे सृष्टीचे कौतुक जाण बाळा. सध्याच्या नव्या युगामध्ये मला असं वाटतं की याला समांतर वेगळी कविता करायला पाहिजे, म्हणून मी दोन ओळी रचून आणलेत तुमच्यासाठी. नेमेची येते मतदान वेळा, कर्तव्य आपुले कर पूर्ण बाळा, अशी ही आपली आधुनिक कविता. का ही आधुनिक कविता योग्य? कारण आता आपल्याला सारख्या या निवडणुका बघाव्या लागतात आणि आपल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला जाऊन मतदान करावं लागतं. लोकसभेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक, विद्यापीठाची निवडणूक, सहकारी बँकेची निवडणूक, कारखान्याची निवडणूक, एक ना दोन, या सगळ्या निवडणुकांमध्ये आपल्याला भाग घ्यावा लागतो. याच्यातल्या ज्या महत्वाच्या निवडणुका आहेत, लोकसभा, विधानसभा, त्या निवडणुका चालू असतात तेव्हा कोण निवडून येणार ह्याचा अंदाज करणं हे सगळ्यांच्या अतिशय दृष्टीनं महत्वाचा विषय असतो. आपल्याकडे तर दूरदर्शनच्या वेगळ्या वेगळ्या वाहिन्यांवरती ह्याच्यावर खास कार्यक्रम असतात आणि सगळ्यांना असं वाटतं की सरकारी पद्धतीनं त्या मतदानाची मोजणी होऊन निकाल यायच्या आधी ही मंडळी अंदाज बांधतात कसे? तर उत्तर असं आहे की ते मतदारांची नमुना पाहणी करतात. अतिशय थोड्या संख्येनं मतदारांना पाहिलं, त्यांना विचारलं की त्याच्यावरून आपल्याला एकंदर मतदार मंडळींचा कल कसा आहे ह्याची कल्पना येऊ शकते. याला म्हणायचं नमुना पाहणी, सॅम्पल सर्व्हे. सॅम्पल म्हणजे नमुना, सर्व्हे पाहणी. हा विषय फार तांत्रिक आहे का हो? तर खरं म्हणजे नाही. आपल्यापैकी प्रत्येकाला हा विषय ठाऊक असतो. आपण व्यवहारामध्ये हा विषय रोजच्या रोज वापरत असतो. काय उदाहरण? अगदी साधं उदाहरण आहे. गृहिणी भात टाकते, भात झाला असा वाटला, झाकण उघडते आणि काय करते? एक शीत उचलून घेते, आणखीन आपली अंगठा आणि पहिलं बोट यांच्यामध्ये ती चिरडून बघते आणि जर मऊ झालेलं असलं तर म्हणते भात शिजला, चला जेवायला. ही नमुना पाहणीच आहे. आलं का लक्षात? एका शीतावरनं भाताची परीक्षा करणे हे आपल्या सर्वांना माहीत असलेलं तत्व आहे. फक्त संख्याशास्त्रामध्ये ते जास्त तपशिलानं वापरलं जातं. ते तपशील कोणते आहेत ह्याचा आपण थोडासा परिचय करून घेऊया.
आता लक्षात घ्या, आता भातावरनं सुरुवात झाली म्हणून आमटीबद्दल बोलू की आमटीमध्ये मीठ पुरेसं आहे का नाही कसं ठरवायचं? आपण काय करतो, चमचाभर मीठ घालतो, आमटी ढवळतो आणि मग थेंबर चाटून पाहतो. हे काय करणं झालं? आमटी सारखी करणं झालं. तेव्हा जे काही आपलं विश्व किंवा युनिव्हर्स असतं ते एकदा सारखं झालं की त्यातलं एक शीत उचललं तरी कळतं की एकंदर सगळी परिस्थिती काय आहे. मग माणसांची या मतदारांची नमुना पाहणी करायची असते तेव्हा असं ढवळून सारखं बिरखं करतात की काय? तर मतदारांना काही ढवळून सारखं करता येत नाही, परंतु त्यांचे थर असतात हे लक्षात घ्यावं लागतं आणि ते ओळखून नमुना बघावा लागतो. म्हणजे कसं की आमच्या या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या प्रकारची माणसं आहेत. ही व्यापारी पेठ आहे, ही बंगल्यांची वसाहत आहे, ही झोपडपट्टी आहे. या प्रत्येक ठिकाणी मतदारांचा कल वेगळा असेल हे लक्षात घेऊन प्रत्येक थरामधून नमुना घ्यायचा. याला इंग्रजीमध्ये म्हणतात स्ट्रॅटिफिकेशन, किंवा हा जो थर असतो त्याला म्हणतात स्ट्रॅटम. तेव्हा स्ट्रॅटिफिकेशन केलं आणि प्रत्येक स्ट्रॅटम मधून सॅम्पल घेतला किंवा नमुना घेतला आणि मग त्या नमुन्यातून मिळणारी माहिती एकत्र केली की आपल्याला एकंदर आमटीमध्ये मीठ योग्य पडलं का नाही हे कळतं. असं हे साधं तत्व आहे. याच्यामध्ये जर घोटाळा झाला तर हे जे अंदाज बांधणं आहे ना ती फार क्लीन बोल्ड विकेट जाऊ शकते. याचं मी एक ऐतिहासिक उदाहरण तुम्हाला सांगतो. ह्या नमुना पाहणीचं प्रकरण जे आहे ते प्रथम अमेरिकेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर सुरू झालं सुमारे 70-75 वर्षापूर्वी. आणि 1930-35 सालची गोष्ट आहे, 35 साल मला वाटतं, त्यावेळेला तिथली अध्यक्षपदाची निवडणूक होती आणि तिथे लिटररी डायजेस्ट नावाचं एक फार प्रतिष्ठित मासिक होतं. त्यांनी असं ठरवलं की आपण नमुना पाहणी करायची आणि त्याच्यामधून कोण निवडून येणार आहे अध्यक्षपदावर याचा अंदाज बांधायचा आणि आपल्या वाचकांना तो सांगायचा. तर त्यांनी नमुना पाहणी केली, पुरेशा लोकांना विचारलं आणि त्यांच्या असं लक्षात आलं की तिथे दोन पक्ष तेव्हा होते, अजूनही तसेच आहेत, डेमोक्रॅट आणि रिपब्लिकन. ह्या प्रत्येक पक्षाचा एक एक उमेदवार, यांच्यापैकी एक निवडून येणार. तेव्हा या पाहणीत लिटररी डायजेस्टला असं दिसलं की रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार निवडून येण्याची खूप शक्यता दिसते आणि त्यांनी छापून दिलं. <clears throat> अनेक प्रकारची भविष्य अनेक माणसं सांगत असतात. बहुतेक भविष्यांच्या बाबतीमध्ये सोयीस्कर काय असतं माहितीये का, की त्याची फेर तपासणी होतच नाही किंवा तोपर्यंत सगळेजण विसरून गेलेले असतात. या संख्याशास्त्रीय नमुना पाहणीमध्ये तुम्ही मतदारांचा कल काय आहे म्हणून सांगितलं ना, थोड्या दिवसांनी निकाल बाहेर येतो. त्यामुळं खरं आणि खोटं याची लगेच तिथे रुजवात होते. आणि ह्या लिटररी डायजेस्टच्या बाबतीमध्ये काय झालं, ह्यांचा अंदाज की रिपब्लिकन पक्षाचा मनुष्य जिंकेल आणि प्रत्यक्षामध्ये उलट झालं, डेमोक्रॅटिक पक्षाचा उमेदवार जिंकला आणि फार मोठ्या फरकानं जिंकला, म्हणजे त्यानं धुतलं रिपब्लिकन पक्ष. त्या विजयी उमेदवाराचं नाव होतं फ्रँकलिन डेलानो रुझवेल्ट. अमेरिकेच्या अध्यक्षांपैकी अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची कारकीर्द असलेला हा अध्यक्ष होऊन गेला.
तर सगळीजण विचार करू लागली की हा नमुना पाहणीचा निष्कर्ष इतका साफ चुकला कसा? आणि मग काय लक्षात आलं, बाबा कशी केली तुम्ही पाहणी? तर ते म्हणाले आम्ही टेलिफोन डिरेक्टरी घेतली, त्याच्यामधली काही मंडळी वेचली, त्यांना फोन करून विचारलं तुम्ही कुणाला अनुकूल आहात. मग लोकांच्या लक्षात आलं की यांनी हे जे मगाशी थर सांगितले ना त्यापैकी फक्त एका थराचीच पाहणी केली. त्या काळामध्ये अमेरिकेत टेलिफोन ही गोष्ट श्रीमंती लोकांची होती. आज सगळ्यांच्याकडे टेलिफोन असतात अमेरिकेत, तेव्हा नव्हते. तेव्हा यांनी टेलिफोन धारकांची पाहणी केली म्हणजे फक्त श्रीमंत लोकांचा थर तपासला आणि श्रीमंत लोकांमध्ये रिपब्लिकन पक्षाला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण होतं, पण श्रीमंत काही मेजॉरिटीचे नसतात आणि गरीब लोकांच्या मध्ये डेमोक्रॅट पक्षाला अनुकूल वातावरण होतं. थर चुकला म्हणून नमुना पाहणीचा अंदाज चुकला, असं हे फार फेमस उदाहरण आहे. तेव्हा ज्या कुणाला नमुना पाहणी करायची असते त्यांना योग्य पद्धतीनं आपली जी मतदार मंडळी आहे त्यांच्या थरामध्ये विभागणी करून प्रत्येक थराची चाचपणी करावी लागते. हा महत्वाचा संख्याशास्त्राच्या दृष्टीनं महत्वाचा असा हा धडा. प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या कारणासाठी नमुना पाहणी केली जाते. <clears throat> उदाहरणार्थ आपण असं ठरवूया की आपल्या गावामध्ये एखाद्या रोगाची साथ आली, हल्ली चिकुनगुनिया या रोगाबद्दल लोक बोलतात किंवा हेपेटायटिस रोगाबद्दल लोक बोलतात. तर आपल्याला सगळ्यांना प्रश्न आहे किंवा आरोग्य खात्याला प्रश्न आहे किंवा किती लोक आजारी आहेत आपल्या गावामध्ये, असा अंदाज बांधायचा आहे. मग आपण ठरवूया की मग 100 लोकांना विचारायचं आणि त्यांच्यापैकी किती लोक आजारी आहेत त्याची टक्केवारी काढायची. प्रश्नाचा ही 100 लोक आपण कुठं शोधणार आहोत? तर आम्ही म्हटलं की अहो आजारी लोकांबद्दल आहे पाहणी, तेव्हा हॉस्पिटलमध्ये 100 लोकांना विचारा. पंचायत आली का? कारण अहो सगळे आजारी तिथे येणार, त्यामुळे तुमची टक्केवारी असते ना त्याच्यामध्ये प्रचंड मोठा आकडा येईल. ही नाही चांगली निवड. मग आम्ही म्हणलं आम्ही क्रिकेटची मॅच आहे गावात, सगळी लोक तिथे येणार आहे, तिथंच जाऊन विचारतो. तर अरे आजारी माणूस कशाला तिथं क्रिकेट मॅचला येणार आहे, म्हणजे सगळे आजारी माणसं तुमच्या सॅम्पलच्या बाहेर पडतील. सिनेमाच्या थिएटर समोर उभं राहिलात काय होईल? आजारी माणसं येत नाही तो सिनेमाला, तेव्हा तुमचं एस्टिमेट चुकतं. तर आपण जर योग्य प्रकारे निवड केली नाही सॅम्पलची तर जे उत्तर मिळतं, जसं त्या फ्रँकलिन रुझवेल्टच्या निवडणुकीत झालं तसं आपलं सुद्धा होईल. तेव्हा कशा प्रकारे माणसं निवडायची याच्यासाठी फार तारतम्य बाळगावं लागतं. पहिलं तारतम्य कोणतं, तर तो थर नीट निवडायचा. दुसरं तारतम्य कोणतं, त्या थरामध्ये देखील माणसं जी वेचायची त्याला आमची शास्त्रीय संज्ञा आहे रॅन्डम सॅम्पलिंग. रॅन्डम सॅम्पलिंग केलं पाहिजे. आता समजा माझ्याकडे 1000 मतदारांची यादी आहे, हे समजा सगळे एका थरातले आहेत, त्याच्यापैकी 50 आपल्याला निवडायचे, तर कसं निवडायचं बाबा?
कोणी म्हणेल अरे सुरुवात करा, पहिले 50 घ्या, मोकळा व्हा. एकदा एका सॅम्पल सर्व्हेमध्ये मी असं केलं आणि चांगलं आपटलो. सांगतो काय झालं ते. एकदा आम्हाला एका बँकेच्या गिरायकांची पाहणी करायची होती. कशा करता की गिरायकांच्या काही तक्रारी आहेत का या बँकेच्या सेवेबद्दल? कारण बँकेला भीती अशी असते की जर गिरायक नाखुश असली, ते जर बँक सोडून गेली तर आपला धंदा बुडेल. म्हणून आम्ही असं ठरवलं की गिरायकांची नमुना पाहणी करायची. आणि मग काहीतरी हिशोब करावे लागतात, ते करून ठरवलं की समजा आम्हाला 40 गिरायक या शाखेमधल्या खातेधारकांपैकी 40 जणांची पाहणी करायची. म्हणून आम्ही त्या ब्रँच मॅनेजरना सांगितलं की आम्हाला 40 मंडळी कोण आहेत त्यांची नावं सांगा, त्यांची माहिती आम्ही गोळा करू वगैरे. आणि आम्ही गावाला गेलो, परत आल्यानंतर ती माहिती सगळी आलेली होती आणि आमच्या मंडळींनी त्याचं विश्लेषण करायला सुरुवात केली. आम्ही म्हटलं बाबा काय साधारण वय काय आहेत या गिरायकांची? ते म्हणले सगळेजण 70 वर्षाच्या वरचे आहेत. म्हणलं असं कसं शक्य आहे? बँकेच्या खातेदारांपैकी नमुना पाहणी केली सगळेजण 70च्या पुढचे, काहीतरी घोटाळा झाला साहेब, काय झालं? तर ते म्हणाले, मग त्यांना विचारलं की बा तुम्ही हे 40 लोक जे निवडले ते कसे निवडले? त्या म्हणले आमच्या ब्रँचची जी यादी आहे ना खातेदारांची, त्यातले पहिले 40 दिले. ते पहिले 40 म्हणजे ब्रांच जेव्हा सुरू झाली ना तेव्हाचे पहिले खातेदार होते. तर अशी निवड तुम्ही केली तर तुमचा घोटाळा होणार आहे. म्हणून ती रॅन्डम निवड पाहिजे, रॅन्डम सॅम्पलिंग करायला पाहिजे. हे कसं करायचं? समजा आमच्या 1000 खातेदार आहेत, त्यातले 40 कसे निवडायचे? तर रॅन्डम आकडा निवडावा लागतो. आता मला थोडंसं तुम्हाला तांत्रिक सांगावं लागणार आहे, कारण हे महत्वाचं आहे. हे जर केलं नाही तर तुमच्या नमुना पाहणीचे निष्कर्ष चुकीचे येऊ शकतात. कसं बरं रॅन्डम आकडा निवडायचा? तर आपल्याला 1 ते 1000 यातला रॅन्डम एक आकडा निवडायचा आहे, किंवा आम्ही म्हणतो 000 ते 999, 999 हे 1000 आकडे होतात. यातला एक रॅन्डम निवडायचा आहे. कशी पद्धत माहितीये का? आपल्याला 0 ते 9 यातला एक आकडा निवडायचा आणि असं तीनदा करायचं, म्हणजे हा आकडा मिळतो. हे कसं करायचं? एक तुम्हाला मी पद्धत सांगतो. तुम्ही घरी फाशाचा खेळ खेळता का नाही? तर 1 2 3 4 5 6 असे ठिपके असलेले फासे असतात, बरेचदा 2 फासे असतात, ते खुळखुळून टाकायचे आणि मग जे काही आकडे वर दिसतील त्यांची बेरीज करायची. हे तुम्ही खेळला असाल ना, दान किती पडलं आपण म्हणतो. त्या 6 पडले तर 6 आकडा आला, 5 पडले तर 5 आला, 2 पडले तर 2 आला, असा आकडा निवडायचा. बरोबर नाही? बरोबर का? कारण ह्याच्यामध्ये 0 आणि 1 असा आकडा येणारच नाही ना. कमीत कमी 2, जास्तीत जास्त 12, आणि मला पाहिजे 0 ते 9. मग काय करायचं माहितीये का, की 10 आकडा आला तर 0 धरा, 11 बेरीज आली तर 1 धरा, 12 बेरीज आली तर सोडून द्या. अशा पद्धतीने आकडा निवडायचा. तो 0 ते 9 मिळेल. पुन्हा फाशी टाकायची, अजून एक आकडा मिळेल, पुन्हा फाशी टाकायची, अजून एक आकडा. असे 3 आकडे मिळाले की त्या 1 ते 1000 याच्यातला एक मनुष्य वेचला जाईल. तुम्हाला 40 माणसं वेचायची असतील तर तितक्या वेळामध्ये फाशी टाकायचे. अशा पद्धतीनं निवडणं याला रॅन्डम सॅम्पलिंग असं म्हणतात.
तुम्ही म्हणाल की भारी कंटाळवाणं आहे, किती वेळा हे करणार? तर मी हे तुम्हाला समजावं म्हणून रीत सांगितली. प्रत्यक्षामध्ये आम्ही असं करत नाही. प्रत्यक्षामध्ये कम्प्युटरमधून रॅन्डम नंबर जनरेटर म्हणून एक असतं. तुम्ही जर कम्प्युटर वापरत असाल तर बघा त्याच्यामध्ये तो काय करतो की तुम्हाला 0 to 1 याच्यामधला एक फ्रॅक्शन 0.54739 असा काहीतरी एक आकडा देतो. मग त्याला हजारांनी गुणायचं, म्हणजे 543 पॉईंट समथिंग असं आलं तर पुढचा फ्रॅक्शन टाकून द्यायचं, म्हणजे आपल्याला एक रॅन्डम नंबर जनरेट होऊन मिळतो. ही तांत्रिक बाब असली तरी फार महत्वाची आहे. अशा पद्धतीनं वेचावी लागतात माणसं, अशा पद्धतीनं सॅम्पलिंग करावं लागतं, म्हणजे मग आपल्याला निष्कर्ष बरोबर मिळतात. तर कशावरून आपलं बोलणं निघालं होतं की थर नीट निवडले पाहिजेत आणि त्या थरामध्ये पुन्हा रॅन्डम सॅम्पलिंग केलं पाहिजे. माझ्यासमोर एक गृहिणी आहे, आणखीन ती बाजारामध्ये भाजी आणायला गेलेली आहे बरं का, आणि तिला समोर एक पाटी दिसते आणि त्या पाटीमध्ये घेवड्याच्या शेंगा आहेत. तर ती विचार करते घेवडा घ्यावा का नाही, भाव विचारते, काहीतरी सांगतो तो माणूस. मग त्यातली एक शेंग उचलून बघते आणि ती मोडते आणि म्हणते चांगला कवळा दिसतोय, द्या बाबा अर्धा किलो. काय केलं त्या मुलीनं, तिनं सुद्धा एक सॅम्पल घेतलं. भात सीतावरनं भाताची जशी परीक्षा असते ना, तशी एक शेंग मोडून तिनं ती भाजी कितपत कवळी आहे हे पाहिलं. प्रत्येक खरेदीदाराला आपल्याला चांगला माल मिळाला पाहिजे अशी इच्छा असते, म्हणून त्याच्यासाठी ही नमुना पाहणी माणसं करतात. हिला अर्धा किलो घेवडा घ्यायचा होता तेव्हा एक शेंग मोडून पाहिली तिनं. जेव्हा फार मोठ्या प्रमाणावर खरेदी करायची असते तेव्हा सुद्धा अशा प्रकारे सॅम्पलिंग करावं लागतं. कोण मोठ्या प्रमाणावर खरेदी करतो? धंदेवाले करतात, कारखानदार करतात. आपल्याला माहिती आहे आपल्या प्रांतामध्ये, आपल्या देशामध्ये सध्या फटफटे आणि स्कूटर फार मोठ्या संख्येनं निर्माण होतात, लक्षावधी निर्माण होतात. आता हा जो कारखानदार असतो तो प्रत्येक गोष्ट स्वतःच्या कारखान्यात नाही बनवत, अनेक गोष्टी तो बाहेरून विकत घेतो. वेंडर सप्लाइड आयटम्स असं म्हणतात त्याला. तर उदाहरणार्थ चाकं ही बरेचदा बाहेरून खरेदी केली जातात. याचा अर्थ असा की या कंपन्या दरवर्षी लक्षावधी चाकं विकत घेतात, भारतातून घेतात, परदेशातून आयात करतात. मग त्यांना सुद्धा त्या बाईसारखं ती शेंग मोडून बघण्याची इच्छा असते. चाक जे आपल्याला मिळालंय त्याची गुणवत्ता चांगली आहे का नाही, खराब नाही ना ते माल कोणी आपल्या पदरात टाकत आहे, अशा प्रकारची काळजी कारखानदाराला घ्यावी लागते. मग कशी त्या चाकाची गुणवत्ता कशी ठरवायची? तो म्हणतो अहो त्या चाकाचं वजन बघा, त्या पत्र्याची जाडी बघा, त्याचा व्यास बघा, आपल्याला पाहिजे तसं नेमकं असलं पाहिजे. आणखी एक बारकावा, त्या चाकाला बरेचदा भोकं असतात, ती भोकं योग्य ठिकाणी आहेत का नाही, नंतर त्या भोकांचा व्यास बरोबर आहे का नाही, हे सगळं तपासावं लागतं. का महत्वाचं आहे? चाकाची भोकं योग्य ठिकाणी नसतील तर ते चाक जेव्हा तुम्ही त्या गाडीला जोडणार तेव्हा ती गाडीवरची भोकं आणि चाकावरची भोकं ही मॅच व्हावी लागतात. ती मॅच झाली नाही तर ते चाकही बसणार नाही. ही सगळी गुणवत्ता तपासणी करावी लागते आणि मग म्हणायचं शेंग कवळी आहे. आलं लक्षात? म्हणून मग त्यांची सॅम्पल सर्वे किंवा इन्स्पेक्शन सॅम्पलिंग करावं लागतं असं म्हणतात. मग त्याच्यासाठी किती चाकं बघायची?
लाखो चाकं खरेदी करत असतो आपण, एक एक चाक तपासायचं म्हटलं तर वेळ जातो, तुंबून राहतील ती चाकं, कारखान्याला पुरेशी मिळणार नाहीत, खर्च वाढेल, म्हणून नमुना पाहणी सगळेजण करतात. तिथे देखील पुन्हा हा सॅम्पलिंग इन्स्पेक्शन प्लॅन आपल्याला वापरावा लागतो. खरेदीपुरताच सॅम्पलिंग इन्स्पेक्शन करतात का? नाही. कारखानदाराला जसं दुसऱ्याचा माल जो विकत घेतोय तो चांगला आहे का नाही अशी काळजी असते, तसंच आपण जो माल उत्पादित करतो आहोत तो चांगला होतोय का नाही ह्याची सुद्धा काळजी असते. आणि म्हणून कारखानदार स्वतःच्या मालाचं देखील सॅम्पलिंग करत असतो, नमुना पाहणी करत असतो. तो कसं करतो की जे उत्पादन चालू आहे त्याच्यामधून अधूनमधून नमुना उचलायचा आणि त्यातले जे प्रत्येक आयटम आहे त्याची तपासणी करायची. आपण असं उदाहरणाकरता घेऊया की मी एक प्लास्टिकची नळी बनवतोय. उदाहरणार्थ आपल्या बॉलपेनमध्ये एक रिफिल असतं बघा, ती प्लास्टिकची नळी असते. आता नळीची जाडी जर मर्यादेपेक्षा जास्त झाली तर ती बसणारच नाही. तेव्हा आपण असा विचार करूया की आपल्याला आपल्या या कारखान्यामध्ये ह्या ज्या नळ्या बनतायत ना त्यांची जाडी बरोबर आहे का नाही ह्याच्यावर नजर ठेवायची. म्हणून थोड्या थोड्या वेळानं काही एक नमुना उचलायचा, त्यातल्या प्रत्येक नळीची जाडी मोजायची आणि बघायचं. आणि जर असं वाटलं की अरे आत्ता हे उत्पादन जे चाललेलं आहे ना त्याच्यामध्ये फार जाड नळ्या बनतायत किंवा फार बारीक बनतायत तर मग ते थांबवावं लागेल. ह्याच्यासाठी नमुना पाहणी केल्यानंतर, मोजमाप केल्यानंतर जे आकडे मिळतात त्या आकड्यांचं काय करतात तर त्याला असं म्हणतात क्वालिटी कंट्रोल चार्ट. म्हणजे त्यांचा एक ग्राफ तयार करतात. तर आपण तसा एक ग्राफ पाहूया स्क्रीनवरती. त्याच्यामध्ये एक सेंटर लाईन असते, म्हणजे जी व्हॅल्यू आपल्याला पाहिजे. समजा आम्हाला 2 मिलीमीटर जाडीची ही प्लास्टिकची नळी पाहिजे, मग तो सेंटर लाईन असते ती 2 मिलीमीटरवर असते. आणि टॉलरन्स म्हणतात इंग्रजीमध्ये, म्हणजे कारखानदार म्हणतो की मला 2 millimetre plus or minus 0.2 millimetre एवढ्या मर्यादेमध्येच ती जाडी पाहिजे. मग त्या 2 रेघा असतात आणि आपण जे नमुना पाहणी केली त्याची सरासरी जाडी किती आहे तो बिंदू तिथं काढायचा. तो जर त्या टॉलरन्स लिमिटच्या बाहेर जाऊ लागला तर आपलं उत्पादन काही बरोबर चाललेलं नाहीये, थांबवा, कारण सगळे फुकट जातील, कोणी खरेदी करणार नाही. अशा प्रकारे या नमुना पाहणीतून आणि या क्वालिटी कंट्रोल चार्टचा वापर करून कारखानदार ठरवतो की आपल्या कारखान्यात आलबेल आहे का आपल्या कारखान्यात घोटाळा आहे. आणि घोटाळा आहे असं वाटलं तर मग तो उत्पादन थांबवतो, सगळ्या गोष्टीची तपासणी करतो आणि जिथं काहीतरी नादुरुस्ती झालेली आहे ती दुरुस्ती केल्यानंतर पुन्हा उत्पादन सुरू करतो. म्हणून संख्याशास्त्राचा नमुना पाहणी आणि क्वालिटी कंट्रोल चार्ट ह्या ज्या दोन गोष्टी आहेत त्यांचा वापर खरेदीदाराला आणि उत्पादकाला दोघांनाही सतत करावा लागतो. त्या वापरामधून खरेदीदाराचा तोटा टाळला जातो आणि उत्पादकाच्या उत्पादनाची गुणवत्ता सांभाळली जाते. असा संख्याशास्त्राचा हा व्यावहारिक उपयोग आहे. आता आपण नमुना पाहणी हा जो प्रकार आहे तो आरोग्य क्षेत्रामध्ये कसा केला जातो आणि अभ्यास कसा केला जातो हे थोडंसं पाहूया. <clears throat> तुम्हाला पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरी हा शब्द माहिती आहे का? आपल्याकडे माणसांच्या रक्त, थुंकी वगैरे गोष्टींची तपासणी आपण या लॅबोरेटरीजमधून करून येतो. त्याच्यामधून आपल्याला त्या माणसाच्या शरीरामध्ये काही बिघाड आहे का ह्याचा अंदाज कळतो. ह्या पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरीचे तुम्ही कधी रिपोर्ट पाहिलेले आहेत का? त्या रिपोर्टमध्ये उदाहरणार्थ रक्ताचा समजा तुम्ही तपासणी करून आणली असली तर अनेक गोष्टीचं माप तिथे दिलेलं असतं. समजा आपण घेऊया हिमोग्लोबिन किती आहे रक्तामध्ये, असा काहीतरी आकडा दिलेला असतो. आता तो आकडा नुसता पाहिल्यानंतर आपल्याला काही कळत नाही की परिस्थिती चांगली आहे का वाईट आहे, पण त्या आकड्या शेजारी लिमिट्स दिलेले असतात की साधारणपणे निरोगी माणसाच्या बाबतीमध्ये ह्यापासून ह्या मर्यादेपर्यंत तो आकडा असायला पाहिजे. म्हणजे समजा पुरुषांच्या बाबत हिंदुस्थानामध्ये हिमोग्लोबिनचा आकडा कदाचित 10-11 पासून 15-16 पर्यंत असेल, म्हणजे 10 ते 15 असा एक आकडा शेजारी लिहिलेला असतो. आणि मग तुमच्या बाबत तो किती आला, मग तुमचा 7 आला असला तर याचा अर्थ तुम्हाला थोडासा ॲनिमिया झालेला आहे, मग त्याच्यावर काहीतरी उपचार केले पाहिजेत असा अर्थ कळतो. प्रश्न असा, हे 10 ते 15 हे आकडे कुठून आणले? आणि उत्तर असे की हे संख्याशास्त्रामधून आलेले असतात. कधीतरी कोणीतरी निरोगी पुरुषांच्या रक्ताची पाहणी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी मापलेलं आहे हिमोग्लोबिन आणि त्याच्यावरून ही रेंज काढलेली आहे. तेव्हा ही जी रेंज असते ही स्टॅटिस्टिकली काढलेली असते. हा एक संख्याशास्त्राचा आरोग्य क्षेत्रातला अगदी साधा उपयोग. आणखी एक सांगूया, काही वेळेला एखादी पॅथॉलॉजिकल तपासणी करून घ्यायला सांगणं ह्याच्याबाबत सुद्धा माणसं नाराजी व्यक्त करतात, म्हणतात कशाला आम्हाला तुम्ही उगाच खर्चात पाडताय. एक उदाहरण सांगतो. बायकांना स्तनाचा कर्करोग होण्याची शक्यता असते. हा रोग जर वेळीच कळला ना तर उपाय फार सोपा असतो. आता वेळीच कळायचं याचा अर्थ असा की त्या रोगाचा फारसा विकास होण्याच्या आधी कळला पाहिजे, म्हणजे मग ती तपासणी करून घेतली पाहिजे. त्या तपासणीला म्हणतात मॅमोग्रॅम. एक प्रकारचा एक्सरे सारखा फोटो काढायचा असतो. हा फोटो काढायला जर विनाकारण डॉक्टरने सांगितलं तर आपण काय टीका करू, हे काय पैसे काढूपणा आहे, त्या पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरीचं यांचं काहीतरी संधान दिसत आहे म्हणून यांनी फोटो काढायला सांगितला. म्हणून डॉक्टरला मनामध्ये भीती अशी असते की अवाजवी ठिकाणी आपण असा मॅमोग्रॅम काढायला सांगता कामा नये. पण मग त्या विचारासमोर प्रश्न असा असतो, वाजवी कधी आणि अवाजवी कधी? म्हणजे पुन्हा हे अनिश्चितीचा प्रकार आहे ना. तेव्हा काय केलं जातं की त्या बाईचं वय, त्या बाईला किती मुलं आहेत, त्या बाईची इतर शारीरिक परिस्थिती कशी आहे, ह्या सगळ्याचं मोजमाप केलं जातं आणि काही एक प्रकारे गणिती नियम तयार केलेले आहेत की अशी अशी जर पूर्वपीठिका असेल तर स्तनाचा कर्करोग असण्याची शक्यता जास्त, मग ती शक्यता, प्रॉबेबिलिटी, संभाव्यता जास्त असं जर दिसलं तर त्या बाईला म्हणायचं बाई गं वेळीच तपासून ये. आणि जर असं दिसलं की ह्या बाईला ह्या वयामध्ये होण्याची शक्यता नाही तर मग तिला काही ती तपासणी करायला सांगायची नाही. ही प्रगत राष्ट्रामधली पद्धत आहे. इंग्लंडमध्ये अशा प्रकारे बघून जिथं रिस्क लेवल जास्त असेल त्याच माणसाला, बाईला तपासणीसाठी पाठवलं जाईल. आपल्याकडे सुद्धा ते केलं पाहिजे, परंतु त्यासाठी आवश्यक जी संख्याशास्त्रीय अभ्यासाची रीत आहे ती आपण अजून केलेली नाहीये, ती आपण करायला पाहिजे. म्हणजे मग अनावश्यक वेळेला तपासणी ही गोष्ट आपल्याला टाळता येईल. हा एक संख्याशास्त्राचा आरोग्य क्षेत्रामधला उपयोग. आणखी एक अतिशय महत्वाचा उपयोग संख्याशास्त्राचा जो आहे तो नव्या औषधाची चाचणी घेण्याचा. याला इंग्रजीमध्ये म्हणतात क्लिनिकल ट्रायल. बरं, काही लोकांच्या मनामध्ये असतं की एखादं हे औषध उपयोगी पडू शकेल बुवा कॅन्सरला, मग काय करायचं की हे औषध काही लोकांना देऊन पाहायचं आणि त्यांच्यात काही सुधारणा होते का असं बघायचं. आणि संख्याशास्त्र असं म्हणतं नेहमी तुलनेनं ठरवावं लागतं, म्हणून काही लोक जुन्या वळणाच्या औषधोपचाराखाली ठेवायचे, काही लोक नव्या वळणाच्या औषधोपचाराखाली ठेवायचे आणि यांची तुलना करायची, असे दोन गट घ्यावे लागतात. मग संख्याशास्त्र सांगतं हे दोन गट एकमेकाशी तुल्यबळ असले पाहिजेत, त्यांची वय सारखी असली पाहिजेत, साधारणपणे त्यांच्या रोगाची स्थिती सारखी असली पाहिजे. आणि मग त्याचं विश्लेषण केल्यानंतर आपल्याला कळू शकतं की हे नवीन जे औषध आपण सांगतो आहोत हे उपयुक्त आहे का नाही. हा खूप मोठा विषय आहे. आपल्याकडं औषध उत्पादन कंपन्या ह्या फार मोठ्या प्रमाणावर आता आपला धंदा वाढवू लागलेल्या आहेत, त्यांना सगळ्यांना हे मोठ्या प्रमाणावर करावं लागतं आहे. संख्याशास्त्र शिकणाऱ्या मुलांना या कंपन्यांमध्ये चांगल्या प्रकारे नोकरीची सुद्धा आता संधी उपलब्ध होत आहे. तर आपण आता या भागामध्ये काय काय बघितलं संख्याशास्त्रातलं, तर मुख्यतः आपण नमुना पाहणी, सॅम्पल सर्वे हा विषय पाहिला. आपण असं म्हणालो की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीनं सॅम्पल सर्वे, नमुना पाहणी करीतच असतो. मोठ्या प्रमाणावर जेव्हा वापरावं लागतं हे शास्त्र तेव्हा जास्त तपशिलामध्ये जावं लागतं. आपण वेगळी वेगळी उदाहरणं पाहिली, औद्योगिक क्षेत्रातली पाहिली, आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा आपण अशी उदाहरणं पाहिली. ही जी उदाहरणं आहेत ही आपल्याला असं दाखवतात की जीवनाच्या विविध अंगांमध्ये नमुना पाहणीच्या मार्गातून आपल्याला परिस्थिती काय आहे याचं जास्त चांगलं आकलन होऊ शकतं, कोणती कृती करावी यासाठी मार्गदर्शन होऊ शकतं. हे करत असताना मात्र काही काळजी घ्यावी लागते. आपण सांगितलं की काही थर आहेत, त्या थरांमध्ये वेगळ्या प्रकारे अभ्यास करायला पाहिजे. ते थर निवडताना चुकलं तर निष्कर्ष चुकू शकतो. ठरलेल्या थरामध्ये देखील रॅन्डम पद्धतीनं व्यक्ती वेचाव्या लागतात किंवा वस्तू वेचाव्या लागतात. आणि मी थोडंसं तांत्रिक जरी असलं तरी तुम्हाला समजून सांगितलं की रॅन्डम सॅम्पल कसं घ्यायचं. हे सगळे जे भाग आहेत हे आपल्याला सामान्य माणसाला का माहिती पाहिजेत, कारण आपल्याला वर्तमानपत्रातून, मीडियामधून लोक माहिती देत असतात, ती बरेचदा सॅम्पल सर्वेवर आधारित असते.
ती माहिती योग्य आहे का नाही हे तुम्हाला उघड्या डोळ्यांनी बघून ठरवलं पाहिजे. आणि कोणी जर अयोग्य पद्धतीनं सर्वे केलेला असेल तर त्याच्यावरचा निष्कर्ष आपल्याला विश्वासार्ह मानता येत नाही. म्हणून आपल्याला माहिती पाहिजे की योग्य पद्धत कोणती. तेव्हा तुम्ही विचारलं पाहिजे कोणाला माहिती सांगणारे, बाबा तू माहिती गोळा कशी केलीस? त्याची जर शास्त्रीय पद्धतीने गोळा केलेली माहिती नसेल तर तिच्याबाबत तुम्हाला जास्त काळजी घेतली पाहिजे. एकंदरीत आपल्याला आतापर्यंत या संख्याशास्त्राच्या पाहणीतून आयुष्यामध्ये कुठे कुठे ती उपयोगी पडतात या गोष्टी याची थोडीशी कल्पना आलेली आहे. इथं आपण आता थांबूया.